चाल हळूहळू हळू सटकशील.
आले.
तर मित्रांनो ते बघा, ते समोर आपलं घर आहे आणि इकडे माऊलीच्या मामाचं घर आहे. तर ह्या रस्त्याने आम्ही आलो बघा. तर हे इकडं दीपकचं घर आहे. हे दीपकचं घर माऊलीला पाहायचं होतं. माऊली म्हणे चला दीपकच्या घरी. तर संध्याकाळचे सात वाजत आले, आत्ता आलोय आत्ता आम्ही दीपकच्या घरी. माऊलीचा मित्र आहे दीपक, तेव्हा तो आणि तो दीपकचा लहान भाऊ.
काय रे दीपक, काय रे, केस काय तू इथं?
घर कधी बांधलं? घर कधी बांधलं?
काल.
काल.
हम्म.
काल राहायला आले का मग तुम्ही?
हम्म.
अरे वा, छान बांधलंय. तुझे पप्पा कुठे गेले?
गावात गेले.
हा का?
हम्म.
हा तुझा भाऊ का?
हा.
काय नाव आहे याचं?
गोरख.
गोरख नाव आहे का तुझं?
हा.
हा ना. शाळेत जातो का?
नाही.
नाही?
मी आज जातो.
हम्म
योग मापाशी होत आहे.
हम्म तुझ्यापेक्षा मोठा आहे तो. तर मित्रांनो पहिले दीपक आहे ना या ठिकाणी झोपडी करून राहत होता दीपक पहिले या ठिकाणी. तर आता या विहिरीच्या ठिकाणी तिथं मस्त असं घर बांधलंय. या ठिकाणी एक मस्त असं पिंपळाचं झाड आहे, ते तोडलंय पण तरी पण आता त्याला पालवी फुटली. दीपकचं घर बघा किती छान आहे. आज शाळेत गेला होता का दीपक?
नाही.
का बरं?
हात दुखत आहे.
काय झालं हाताला?
पडलो होतो ट्रॉलीवरून.
ट्रॉलीवरून?
हम्म.
अरे बापरे. दीपक घर दाखव.
हम्म, चाल.
चल
तर हे बघा, हे दीपकचं घर आहे. दीपकचे पप्पा नाही घरी. दीपकचे पप्पा आले का मग आपण परत येऊ एकदा. हा? चला.
चला,
तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
बाय.